नगरपालिकामध्ये भारतीय जनता पार्टीकडून नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी वाढत आहेत. यामध्येच देखील भाजपाचे निष्ठावंत कार्यकर्ते असलेले दीपक सिंह ठाकूर यांची पत्नी सौ ज्योती दीपक सिंह ठाकूर यांनी देखील आपल्याला उमेदवारी दिली तर आपण निवडून येऊ असा दावा केलेला आहे. ते आपल्यासोबत आहे, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. बाबी, मला सांगा, तुम्ही देखील भारतीय जनता पार्टीने जर नगराध्यक्षासाठी उमेदवारी दिली तर मी निवडून येईल असा दावा केलेला आहे.
हो, केलेला आहे. कारण की इच्छुक आहे मी नगर परिषद लढवण्यासाठी, नगराध्यक्ष पदासाठी. कारण की माझे सासरे बीजेपी.
मला सांगा, आता बीजेपी मध्ये नगराध्यक्ष पदासाठी इतर देखील उमेदवार हे समोर येत आहेत, तर भारतीय जनता पार्टीने तुम्हालाच उमेदवारी देण्यासाठी किंवा तुम्हालाच उमेदवारी मिळेल असं तुम्हाला का वाटतंय?
कारण की सासरे माझे बीजेपीचे, जनसंघापासून काम केलं माझ्या सासऱ्यांनी आणि ते एक पार्टीशी एकनिष्ठ होते. ते जिल्हा अध्यक्ष होते, 2 टर्म जिल्हा अध्यक्ष होते, नगरसेवक म्हणून होते आणि सासूबाई पण नगराध्यक्ष होत्या. त्याच्यामुळं असं वाटतं की नगरसेविका होत्या सासूबाई त्याच्या आणि माझे पती पण 30 वर्षापासून भारतीय जनता पार्टीचं काम करतात. म्हणून असं वाटतं की जागा ओपनला सुटली आहे तर आपण पण लढावं म्हणून आणि आपल्याला पार्टी न्याय देईल तर आपण निवडून येण्यासारखं आपलं काम आहे. त्याच्यामुळे असं वाटतं की पार्टीने आपला विचार करावा.
मला सांगा, आता जर नगराध्यक्षासाठी तुम्ही दावा करतायत, नेमकं आंबडकरांसाठी आपलं काय विजन असणार आहे? ज्यावेळेस आपण निवडून येताल त्यावेळेस आंबडकरांसाठी काय करणार?
अंबडचा पहिला प्रश्न की स्वच्छता, पाण्याची समस्या आणि जी इथं विद्यार्थी येऊन बाहेरचे शिकतात, महिलांसाठी काही स्वच्छतागृह, म्हणजे अंबड आपला तालुका असल्यामुळं आपल्या खेड्यापाड्यातून जे शिकण्यासाठी विद्यार्थी येतात, कॉलेज आहे आपल्याकडे, पॉलिटेक्निक कॉलेज आहे, मत्स्योदरी कॉलेज आहे, त्याच्यामुळे जे विद्यार्थी येतात, महिला, खास करून बाजार, गुरुवारचा बाजार असतो, त्याच्यासाठी महिला येतात, त्यांच्यासाठी स्वच्छतागृहाची आपल्याकडे कुठेच व्यवस्था नाही. माझं पहिलं विजन ते आहे की महिलांसाठी स्वच्छतागृह आपल्या अंबडमध्ये व्हावे आणि महिला सुरक्षिततेसाठी कॅमेरे बसवावेत असं माझं मत आहे. त्याच्यामुळे असं वाटतं की ह्याद्वारे आपण नगराध्यक्ष पदाद्वारे आपण हे करू शकतो, महिलांसाठी कुठं ना कुठं आपण काही करू शकतो असं वाटतं.
बरोबर. काल जे आढावा बैठक झाली त्यामध्ये पूर्ण जे काय होते ते ज्येष्ठच होते असं ते जाणवले, पण कुठंतरी आता जे भाजपमध्ये इतर जे आता प्रवेश केलेले त्या लोकांची उणीव दिसली, याकडे आपण कसं बघताय?
उणी म्हणजे आपण पत्रकारांनाच एक चर्चा भेट दिवाळी निमित्त म्हणून ठेवली होती. त्याच्यामुळं की आपण प्राधान्य पहिले भाजपमध्ये आहेत, मोठे ज्येष्ठ आहेत, त्यांना बोलवलं आणि नंतर लहानांना तर आपण घेऊन, माझे पती तर सगळ्यांसोबतच काम करतात, सगळ्यांनाच म्हणजे सारखं धरतात. लहान कार्यकर्ता असून मोठ्यांना तेवढाच सन्मान देतात. त्याच्यामुळे ती उणीव होती आणि तिकीट भेटल्यावर तर नंतर आपण सगळे सोबत काम करणारच आहोत आणि सगळ्यांना घेऊनच चालणार आहोत.
कुठेतरी आता काँग्रेसमधून बीजेपीमध्ये दाखल झालेले केदार कुलकर्णी देखील हे देखील त्यांच्या पत्नीसाठी नगराध्यक्षाचा दावा देखील करतायत. तर कुठंतरी त्यांना देखील उमेदवारी मिळण्याची शक्यता तरी वाटते सध्या तरी.
ती मी नाही सांगू शकणार, त्याचा विचार पार्टी करेल आणि आमदार साहेब करतील, कारण की मी काय करू शकते. पार्टीत आले म्हणजे ते दावा तर करू शकतात ना, की कोणाला पण वाटतं की उभं टाकावं म्हणून, तर ते करू शकतात दावा, पण ह्याचा मी नाही सांगू शकत.
कुठेतरी जर एखाद्या वेळेस जर दुसऱ्याला उमेदवारी दिली तर कुठेतरी आपल्याला त्यांचा प्रचार भारतीय जनता पार्टी म्हणून करावाच लागेल.
हो, करता तरी येईल ना, कारण की तिकीट नाही जरी भेटलं आपल्याला आणि केदार कुलकर्णींना तरी तिकीट भेटलं तरी आपण पार्टी एकनिष्ठ पार्टीशी राहून निवडून आणण्याचा, तिथं विजय भारतीय जनता पार्टीचाच आहे असं समजू आणि काम करू.
नक्कीच आता ज्योती ठाकूर यांनी आपल्याला सांगितलेलं आहे की भारतीय जनता पार्टीने आम्ही एकनिष्ठ असल्यामुळं कुठेतरी पक्ष आमचा विचार करून आम्हाला उमेदवारी देतील तर आम्ही नगराध्यक्षपदासाठी सक्षमपणे निवडून येऊ. जरी पार्टीने आमचा विचार जरी नाही केला तरी एकनिष्ठ असल्याचा आम्ही एकनिष्ठ असल्याने आम्ही कुठेतरी जो उमेदवार भाजप पार्टीने दिला असला त्याचा आम्ही प्रचार करून त्याला निवडून आणू, असा दावा देखील सौ ज्योतिताई ठाकूर यांनी केलेला आहे. न्यूज 24/7साठी कॅमेरामन अरविंद शिरगुळेसह मी मंगेश कारके, अंबड.